नमस्कार, Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते शहरातील सर्व नागरिकांना तसेच नातेपुते शहरामध्ये इतर शहरातून किंवा गावातून खरेदी करण्यासाठी जर तुम्ही प्लॉटिंगचा विचार करत असाल तर सावधान. सर्वांना माझी नम्र विनंती आणि आवाहन आहे की नातेपुते शहरामध्ये कोणत्याही प्रकारचा प्लॉट असेल, फ्लॅट असेल किंवा जागा किंवा जमीन खरेदी करताना नातेपुते नगरपंचायत हद्दीमध्ये अतिशय जागरूकपणे खरेदी करावी आणि ही करत असताना तज्ज्ञ लोकांचा सल्ला घेतल्याशिवाय खरेदी विक्री करू नये. याला कारण तसे आहे, कारण नातेपुते शहरामध्ये नातेपुते नगरपंचायतच्या एका पत्रातून स्पष्ट दिसत आहे की अनधिकृत भूखंडाची खरेदी विक्री न करण्याबाबत अशा स्वरूपाचं पत्र सब रजिस्ट्रार साहेब म्हणजेच दुय्यम निबंधक नोंदणी व मुद्रांक विभाग माळशिरस आणि अकलूज यांना माननीय नगरपंचायत यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. ह्यामध्ये त्यांनी सरळ म्हणलेलं आहे की नातेपुते शहरा नगरपंचायत हद्दीत अनधिकृत भूखंड विक्री खरेदी झाल्याचे निदर्शनास आलेले आहे आणि हे करत असताना जे बांधकाम ज्यावेळेस असे भूखंड खरेदी होतात अनधिकृत, त्यावेळेस तुम्ही बांधकाम परवानगी मागाय गेल्यानंतर बांधकाम परवानगी देता येत नाही आणि यामुळं भूखंडावर अनधिकृत बांधकामे होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे ग्राहकांची फसवणूक होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचं पत्र या अगोदरच्या लाईव्हमध्ये मी सांगितलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की नातेपुते नगरपंचायतच्या हद्दीमध्ये आतापर्यंत जे व्यवहार झालेले आहेत ह्यामध्ये अनेक असे व्यवहार आहेत की बेकायदेशीर आहेत हे मी सांगत नाही, नगरपंचायत सांगते. आणि तुम्हाला अनुभव सांगतो, काही लोक, अनेक लोक माझ्याकडे येऊन गेली, सर आम्ही बांधकाम परवानगी आणायला गेल्यानंतर आम्हाला अनेक अडचणी येत आहेत, आम्ही ऑलरेडी अगोदर येणे होतं, संबंधित माणसाकडून आम्ही येणं घेतलं. एक प्रकरण तुम्हाला सांगतो, नातेपुते शहरातील एक प्रकरण होतं माझ्याकडे आलं होतं, त्यामध्ये दोन हजार सोळा सतरा एकोणीस मध्ये येणे झालेलं आहे असा कागद त्यांच्याकडं विचारायला त्यांच्याकडे माहिती नव्हती. मी माझ्या माहितीच्या कागदातून माहिती घेतली. मी तुम्हाला अगोदर सांगितलंय की नातेपुते शहरातील दोन हजार दहाच्या नंतर ते आतापर्यंत जेवढे एन ए ऑर्डर आहेत, मग त्या तहसील कार्यालयातून दिलेल्या असू द्या, प्रांत कार्यालयाच्या कार्यालयातून दिलेला असू द्या किंवा कलेक्टर कार्यालयातून दिलेला असू द्या, त्या संदर्भातचं सगळं रेकॉर्ड माझ्याजवळ आहे. मग ते व्यक्ती माझ्याकडे आले की नातेपुते नगरपंचायतकडे बांधकाम परवानगी मागायला गेलो तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला बांधकाम परवानगी आम्हाला देता येत नाही, तुम्हाला हे कागद सगळी गोळा करावी लागतील. मग त्यावेळेस त्यांची कागदपत्र बघितलं आणि त्यांना विचारलं की तुमच्याकडे एनी ऑर्डर आहे का, आदेश आहे का, तर ते म्हणले आमच्याकडे नाही, जुन्या मालकाने आम्हाला ते दिलेलं नाही. मग त्यावेळेस मी माझ्या रेकॉर्डमध्ये शोधलं तर ते जुन्या मालकाच्या नावावरच येणे आहे, लक्षात घ्या. मग आता तुम्ही गुंठावारी केली, प्रत्येकाला गुंठा गुंठा दिला दिला, मग त्या गुंठावारीचं रेकॉर्डच नाही. म्हणजे गुंठावारीच्या कायद्याला तुम्ही भंग केला जातो, येणे बोगस, येणे अनधिकृत नियमबाह्य पद्धतीने केलं जातं. ह्या संदर्भात कलेक्टर ऑफिसनं सुद्धा आपली दखल घेतलेली आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे लोकांची तुम्ही फसवणूक का करताय? काही ठराविक नातेपुते शहरामध्ये काही ठराविक जे ठेकेदार आहेत जे अशा पद्धतीनं प्लॉटिंग करतात, स्वतःला बिल्डर समजतात, अधिकाऱ्यांना पैसे चारून, तलाठी मंडल अधिकारी असतील, तहसील असतील, संबंधित अधिकारी नगरपंचायतचे, यांना पैसे चारून तुम्ही लोकांचे दिशाभूल केलेले आहे, तुमच्यावर कारवाई होणार, लक्षात घ्या. आणि गोरगरीब लोकांना तुम्ही बांधकाम परवानगी देताना अडचण निर्माण करताय. मग अगोदर तुम्ही सगळ्या परवानगी देता, कशा देता? अनेक गोष्टी आहेत ह्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून या सगळ्या मला सांगता येणार नाहीत. जशी जशी लोकांना अडचण येईल, प्रत्येक अडचणीचा स्वरूप आणि प्रत्येक अडचणीचं जे काय ती जी काय क्लिष्टता आहे ती वेगळी आहे, लक्षात घ्या. काही लोकांना येणे न करता विक्री, काही लोकांचं बोगस येणे, काही लोकांनी अतिशर्तीचा भंग केलेला आहे, नगरपंचायतकडून कशाही पद्धतीची परवानगी देण्यात दिल्यामुळं आज अनेक गोष्टी येत आहेत. पिंपरी चिंचवडचे प्रकरण आहे, लक्षात घ्या. त्या पिंपरी चिंचवडचे पिंपरी चिंचवडचे जे प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये अनधिकृत बांधकाम जे आहे त्या संदर्भात तिथल्या लोकांची घरं नगरपालिके महानगरपालिकेने परवानगी दिली असताना सुद्धा पाडलेत. गेल्या महिन्यातला किस्सा आहे. नगर रचना, नगर विभाग, बांधकाम विभाग यांच्याकडून कारवाई करण्यात आली, अधिकाऱ्यांनी परमिशन दिली ती. म्हणजे बोगस येणे, बोगस खरेदी झाली असेल तर ही तुमची फसवणूक केलेली आहे, लक्षात घ्या. त्यामुळे नातेपुत्यातलं कुठलाच कुठलाही प्लॉट असू द्या, कुठलाही खरेदी करताना कुणास विश्वास ठेवू नका. किती जर विश्वासातला माणूस असला विश्वास ठेवू नका, कारण निस्तराय तुम्हाला लागणार आहे. त्यामुळं माझे सर्व नातेपुतेकरांना विनंती आहे की आताच आपण सगळं क्लिअर करून घ्या. भविष्यात नगरपंचायतचा डीपी प्लॅन असेल, आता येणारे रेल्वे आहे, रेल्वेचं भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे, लक्षात घ्या. ऑलरेडी ब्रिटिश कालीन झालेले पोल लावलेले आहेत, त्यांची जागा आहे तिथे पोल लावण्याचं काम सुरू आहे. त्या संदर्भाचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकेन आज.
रेल्वे असेल, तुम्हाला सांगतो डीपी प्लॅन असेल नगरपंचायतचा, त्यानंतर अनधिकृत बांधकाम, बेकायदेशीर येणे, नेमबाह्य पद्धतीने येण्याची विक्री खरेदी, गुंठावारीची बेकायदेशीर खरेदी, असे अनेक कचाट्यामध्ये आपल्या नातेपुते शहरातील अनेक गोष्टी येत आहेत. नातेपुते नगरपंचायत ते माननीय मुख्याधिकारी साहेबांनी सरळ परत सांगितलेलं आहे की खरेदी विक्री दस्त झालेल्या आहेत आणि कलेक्टर साहेबांनी स्वतः दखल घेतलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणजे मी सांगत नाही तर स्वतः शिवसाहेबांनी दिलेलं आहे. हे जे कोण बांधकाम विभागात बसलेले अधिकारी आहेत ना, बेकायदेशीररित्या बसलेले, यांच्याकडून लोकांची दिशाभूल आतापर्यंत झालेलं आहे, हे लक्षात घ्या. डीपी प्लॅनच्या बाबत तुम्ही बघितलं किती लोकांची फसवणूक झाली, काय झालं, आज कोर्टामध्ये लोकांना जावं लागलं, हायकोर्ट, मान्य हायकोर्टामध्ये. आणि जे लोक सत्तेमध्ये आहेत त्या लोकांनी काय केलं, का शिष्टमंडळ नेलं नाही तिथं? ज्यांनी आंदोलनं काढली त्यांच्यामधले काही लोक बोलले त्या आंदोलनावेळेस, का शिष्टमंडळ नेलं नाही मुख्यमंत्री साहेबांकडे? तुम्ही कोर्टात कसं काय लगेच गेला? इकडे शासनाकडे तुम्ही प्रयत्न करायला पाहिला होता. म्हणजे लोकांची दिशाभूल करणं बंद करा. नातेपुते शहरातील लोकांवर जर कोण चुकीच्या पद्धतीनं त्यांच्याकडे खरेदी विक्री करून त्यांची फसवणूक करत असेल तर अशा लोकांना सुट्टी नाही. कायदेशीर शासकीय नियमाने यांच्यावर कारवाई केल्याशिवाय प्रशासन गप बसणार नाही. प्रशासनाने ती दखल घेतलेली आहे. माननीय मुख्याधिकारी साहेबांनी जे पत्र दिलेलं आहे त्या पत्रासंदर्भात सब रजिस्ट्रार असतील माळशिरस अकलूज कलेक्टर साहेब यांनी दखल घेतलेली आहे. मी म्हणत नाही, हे सगळं शिवसाहेबांचे पत्र आहे. त्यामुळे अजिबात घाबरू नका, पुढे या. जे आता लोक माझ्याकडे या, दहा पंधरा लोक येऊन गेली या आठवड्यामध्ये. काय तुम्ही लावलेलं आहे, कशी खरेदी विक्री केली तुम्ही, ज्या लोकांना का फसवताय? तुम्हाला शेवटची वॉर्निंग आहे, जे सगळं फसवेगिरी केलेली असेल ती तात्काळ दुरुस्त करून त्या लोकांना व्यवस्थितरित्या तो जो काही भूखंड तुम्ही विकला असेल त्या लोकांनी त्यांना रीतसर कागदपत्र क्लिअर करून द्यावी. तुम्ही विकून मोकळे झाला एजंटच्या माध्यमातून. एक लक्षात घ्या, कुठलंही येणे प्लॉट विकायचा असेल तर स्वतः तो मालक पाहिजे. मालक, जमिनीचा मालक वेगळा, पुढं तिसरा, दुसरा आणि तिसरा विकतोय. कुठे आहे पॉवर ऑफ अटर्नी? जे माणूस जागा विकतोय त्या माणसाला पॉवर ऑफ अटर्नी दिली पाहिजे, हे लक्षात घ्या. तुम्ही ज्या माणसाला मध्यस्थी टाकून खरेदी करताय त्या माणसाला पॉवर ऑफ अटर्नी दिली का जागा मालकाने? त्याचा कागद मागवा, चेंज रिपोर्ट सगळे मागवा, पाठीमागचे सात बारे, पाठीमागचे फेरफार मागणी करा, त्याची माहिती घ्या. डोळे झाकून काही करता, खरेदी करता. आता बांधकाम परवानगी मागे गेल्या नगरपंचायतकडून किती अडचण तयार होते.
मग आता लोक माझ्याकडे यायला लागलेत. मी अगोदर सांगत होतो तुम्हाला फसवलं जातंय, तुम्ही माझं ऐकत नव्हता की पुढारी आहे सांगितलंय काय नाही, माझा विश्वास नाही का? विश्वास तुम्ही शेजारच्या बांधावर असणाऱ्या भावावर तुम्ही विश्वास ठेवत नाही जागेची वाटणी करताना, आणि इथं बरं तुम्ही पुढारी लोकांना विश्वास ठेवताय, एजंट लोकांना विश्वास ठेवताय. थोडं जरा मनाला ठेवा आणि ज्यावेळेस अडचणी येतात त्यावेळेस तुम्ही माझ्याकडे येताय. म्हणून जनतेला माझं आव्हान आहे, तुम्ही भावावर विश्वास ठेवत नाही शक्य जागेची वाटणी करताना, आणि ह्या लोकांवर तुम्ही विश्वास ठेवताय. कागदपत्र क्लिअर असल्याशिवाय कुठलीही जागा खरेदी करू नका. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. नगरपंचायत नगर विकासाचे नियम अतिशय कडक असतात, हे लक्षात घ्या, बालिशपणा करू नका. पुणे महानगरपालिका, मुंबई, औरंगाबाद, नाशिकमध्ये, अहिल्या अहिल्यादेवी नगरमध्ये, आता औरंगाबाद छत्रपती संभाजी महाराज नगर झालेला आहे, लक्षात घ्या. इथली परिस्थिती बघा तुम्ही, लोकांना बांधकाम परवानगी दिली, लोकांकडे येणे ऑर्डर आहेत, सगळं कागद क्लिअर असताना सुद्धा पाडण्यात आले अनधिकृत बांधकाम म्हणून. पुणे पिंपरी चिंचवड असेल, चाकण साईडचा भाग असेल, बघा तुम्ही. त्यामुळे जागा खरेदी करताना आयुष्यातलं सगळं पैसे आपण एकत्र करून आपल्या स्वतःच्या हक्काचं घर असण्यासाठी आपण करतोय, हे लक्षात घ्या. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून कुठलाही एनी प्लॉट असू द्या, दोन हजार दहा पासून ते आतापर्यंत किंवा पाठीमागचं सुद्धा रेकॉर्ड आपण एकत्र केलेला आहे. जो व्यक्ती माझ्याकडे आले होते त्या व्यक्तींनी ते व्यक्ती म्हणजे सर तुमच्या सगळं आहे की, त्यांना ती माहितीच मिळत नव्हती, एनी ऑर्डर त्यांना ते मूळ मालक देत नव्हता. त्या अधिकाऱ्याकडे गेला, तहसील कार्यालयात गेले, प्रांत कार्यालयात गेले, जुने पंढरपूर कार्यालयामध्ये पहिले होतं आपलं, त्यानंतर कलेक्टर ऑफिसला गेले, नगररचनेकडे गेले, तर त्यांना ती माहिती देत नव्हती, जसं सापडत नाही असं काय बी त्यांना सांगायची पत्र देत त्यांना. पण ज्यावेळेस ती माझ्याकडे आले, सर म्हणले तुम्ही आम्हाला माहिती तुमच्याकडे आहे, ते तुम्ही दिल्यामुळे आज आम्हाला किती अडचणीतनं आम्हाला अडचणीत त्याला कुठे मार्ग निघेल. मग विचार करा, या अधिकारी सर्वसामान्य माणसाला माहिती देत नाहीत. आपल्याकडे जी माहिती आता अवेलेबल आहे आपण मिळवली. मला माहित होतं लोकांना भविष्यात अशा अडचण तयार होणार आहे नातेपुते शहरात. मी पुढचा विचार करतो, मी लक्षात घ्या. त्यामुळे माझ्या सर्वांना विनंती आहे, नातेपुते शहरातील कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका, काय बी असू द्या. हे एक काम तुम्ही फक्त करायचं पहिलं, सगळ्यात पहिलं जे कागद आहेत ना ते कागद त्यांच्याकडे मागा. कोण मूल मालक आहे ना त्याचा सातबारा घ्या, त्या तो मालक कोण मालक आहे त्या जमिनीचा त्याचा पुरावा घ्या, डॉक्युमेंट घ्या. त्यानंतर त्याचे पाठीमागचे सगळे सातबारे सगळे फेरफार बघा, जुने सगळे शेवटपर्यंतचे, जिथून सुरू झाले सातबारा त्यांचा, त्याच्यातून फेरफार होत आलेला तो सगळे घ्या. एक दोन, जी व्यक्ती तुम्हाला पुढे घालते त्याला पॉवर ऑफ अटर्नी दिली का त्याची माहिती घ्या. त्यानंतर तिसरी भाग बघा की त्याची एनी ऑर्डर घ्या.
म्हणजे अकृषिक अकृषिक आदेश तो घ्या. मग तो तहसील कार्यालयाकडून मिळालेला आहे का प्रांत कार्यालयाकडून मिळालेला आहे का कलेक्टर कार्यालयाकडून किंवा कुठल्या नगर रचनेकडून मिळालेला आहे, त्याची ती आदेश घ्या, त्याचा लेआउट घ्या, त्याची क प्रत घ्या भूमी अभिलेखमधनं, त्याचबरोबर चेंज रिपोर्ट सगळा मागा आणि तज्ज्ञ व्यक्तींकडून शंभर टक्के त्याची माहिती घ्या, कशा पद्धतीने केलेला आहे, काय केलेलं आहे, गुंठेवारीचा नियम कसा होता त्या आदेशामध्ये बघा. नातेपुते नगरपंचायतकडून जर तात्पुरते रेखांकन लेआउट दिला असेल किंवा अंतिम लेआउट दिला असेल तर त्याच्यामध्ये नियम नियम वाटे दिलेले आहेत, त्या वाचा. त्या नियमामध्ये तुम्हाला सांगतो पहिली गोष्ट की जे आतले रस्ते आहेत, गटारे आहेत, जी जागा दहा टक्के मोकळी सोडलेली असती ती जागा नगरपंचायतकडे द्यायची असते, त्यानंतरच गुंठेवारी करता येते. ह्या लोकांनी ते केलेलं नाही, नगरपंचायतीने माहिती दिलेली आहे की अजिबात कुणी आम्हाला जागा आमच्या नावा करून दिली नाही, कुणी आम्हाला ताबा दिला नाही त्या गटरीचा, रस्त्याचा, दहा टक्के मोकळ्या जागेचा ताबा आमच्याकडे दिलेला नाही, तरी स्वयं विक्री केलेली आहे. नगरपंचायत म्हणते अनधिकृत विक्री झालेली आहे. त्याचबरोबर जागा येणे होऊन दहा दहा वर्षे झाली, त्या येण्यावरती एकच वर्षाची मुदत होती, ऑर्डर येण्याचे आदेश एक एक वर्षाचे होते, दहा दहा वर्ष तेव्हा काहीच केलं नाही. आणि आता लोक बांधकाम परवाना मागेले, पुन्हा एकदा परत येणे करायला होते, पुन्हा जे रेखांकन, अंतिम रेखांकन, तात्पुरते रेखांकन परत नगरपंचायत तुम्हाला करायला लागणार आहे, लक्षात घ्या. तुम्हाला परत तोच खर्च करावा लागणार आहे तो पहिला मालकाने केला येण्यासाठी. तुमची फसवणूक झाली का नाही? का तुम्हाला ती वाढवून येणे ऑर्डर का वाढवून दिली नाही तुम्ही? एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष मुदत वाढ का घेतली नाही? बांधकामाची असेल किंवा काय असेल, बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळं सर्वांना आव्हान आहे, कागद बघा, अजिबात घाळ खाऊ नका, अजिबात. तुम्हाला खरेदी करण्यापासून मी रोखत नाही, तर तुम्हाला सावध सावध करतोय. पुढच्या येणाऱ्या अडचणीला तुम्ही सामोरं जाणार असाल तर तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही खरेदी करू शकता. भविष्यात तुम्हाला नगर रचना, नगर नगर बांधकाम, नातेपुते नगरपंचायतकडून शंभर टक्के अनेक अडचणी तयार होऊ शकते. त्यासाठी सगळं क्लिअर करून घ्या आताच. रेल्वे आहे इकडं, डी पी प्लॅनचा विषय आहे, त्याचबरोबर काही खरेदी विक्री करताना वर्ग एक, वर्ग दोन बघा, वर्ग तीन बघा, देवस्थान बघा, जुना मालक कोण आहे बघा, कोणी कशी खरेदी केली बघा, का डायरेक्ट खरेदी केली का डायरेक्ट फेरफार आहे, सगळ्या गोष्टी चेक करा. आणि जर तुम्हाला जागा खरेदी करायची असेल आणि त्या कागदाविषयी काय माहिती पाहिजे असेल, शंभर टक्के माझ्या ऑफिसला या. याच जो तुम्हाला जागा विकायला लागलाय ना, जी कोण प्लॉटिंग करते ना, त्याच्या संदर्भात माहिती पाहिजे असेल तर माझ्याविषयी कागद बघा, माहिती घ्या त्याची, आणि तुमच्याकडे काय माहिती असेल ती तुम्ही शेअर करा किंवा त्यासाठी काय केलं पाहिजे मी तुम्हाला सांगतो पुढचा मार्ग. त्यानुसार ती कुठली कागद त्यांच्याकडे घ्यायची, त्याचा अभ्यास करायचा, त्याचं पडताळणी कशी करायची तुम्हाला सगळं सांगितलं जाईल. आणि मग आपल्याला वाटलं बाबा खरं ही सगळी कागद त्यांच्याकडे आहेत, मग डेअरिंग करायला हरकत नाही घ्यायला, घेऊन टाका बिनधास्त. मग मग परत जर चुकीचं कळलं परत ती पैसे घेऊन मोकळं होणार, तुम्ही काय करणार आहे? त्यामुळे शहानिशा करा. माझ्याकडेच नसेल तुमची तुम्ही माहिती काढा, पण काढा माहिती काढा, अजिबात भूलथापांना बळी पडू नका. कलेक्टर ऑफिसकडून या संदर्भात दखल घेण्यात आलेली आहे, मी तुम्हाला अजून सांगतो. नातेपुते नगरपंचायतने दुय्यम विभाग दुय्यम निबंधक माळशिरस अकलूज यांना सरळ सरळ पत्र लिहिलेलं आहे. त्यामुळे बिना कागदाचं कुठली खरेदी विक्री करू नका, फसू नका, अति हुशार हुशारपणा करू नका. तुम्हाला सगळी माहिती असल्यागत. आणि चार टोकरी कोणतर असतात त्याला काय माहिती नसतं, त्यांच्याकडे काय घेऊ माहिती घेऊ नका. हुशार माणसं जी त्यात अभ्यास करते, त्यातली माहिती तज्ज्ञ लोक आहेत, अशा लोकांची माहिती घ्या. लक्षात आलं? ओके. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नातेपुते शहरात जर कुठल्या व्यक्तीला जमीन प्लॉटिंगसाठी द्यायची असेल डेव्हलप करण्यासाठी, तर तुम्ही मला संपर्क करू शकता. का सांगतो लक्षात घ्या, नियमबाह्य पद्धतीनं कुठली गोष्ट झाली तर लोकांना त्रास होतो. तर मला बऱ्याच लोक म्हणली, सर प्लॉटिंग करताना आमचे क्षेत्र आहे, आम्हाला प्लॉटिंग करून पाहिजे, पण आम्हाला कुठल्याही इतर लोकांवर, इतर डेव्हलपरवर आमचा विश्वास नाही. तर तुम्ही तुम्ही थोडं ह्यात लक्ष घालावं आणि जे डेव्हलपिंग करण्यासाठी तुम्हाला जे तुमच्याकडे मा-, माहिती असेल त्यानुसार योग्य शासकीय नियमानुसार आपल्याला काय करता येत असेल तर तुम्ही करू शकता का? तर त्यावेळेस मी लोकांना म्हणलं की मला तेवढा वेळ नाही, तरी लोकांनी सांगितलं की तुम्हाला यात उतरावं लागतंय आणि आमच्यासाठी तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये उतरावं लागतंय. त्यामुळं कुठल्याही प्रकारचं मला कमिशनची अपेक्षा नाही, परंतु लोकांचे नुकसान होऊ नये त्यामुळं असे वीस तीस लोक एकत्र येऊन एक तीस चाळीस गुंठे आपण कशा पद्धतीने डेव्हलप करता येतील ती बघू, कुठं क्षेत्र कोणाला विकायचं असेल आणि ज्या तीस तीस पस्तीस लोकांना एकत्र येऊन सोसायटी माध्यमातून एक सोसायटीनुसार आपण एकत्र येऊन सोसायटी तयार करू. त्याचबरोबर अनेक गोष्टी आहेत, जिथं बांधकाम कसं करायचं, काय करायचं, बँक लोन घ्यायचं कसं घेता येतं, कशा पद्धतीने आपल्या तिथं वसाहत तयार करता येईल शासकीय नियमाने, जसे मुंबई पुण्यामध्ये डेव्हलप कसं केलं जातं शासकीय नियमानुसार, त्या पद्धतीने आपण व्यवस्थित डेव्हलपमेंट करण्यासाठी यंत्रणा तयार करू.
असं लोकांना मी आश्वासन दिलं. नुसतं तुम्हाला मार्गदर्शन करून चालणार नाही, तर तुमच्यामध्ये तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुमच्याबरोबर मी आहे. कुठल्या प्रकारचं मला कमिशन नको आहे हे लक्षात घ्या. परंतु अशा लोकांना फसू नका. माझं तुम्हाला अजून विनंती आहे. अतिशय बिकट परिस्थिती मी बघितली ज्या ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर, अहिल्या अहिल्यादेवीनगर असेल, म्हणजेच अहमदनगर जुनं, औरंगाबाद जुनं, त्याचबरोबर पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, मुंबईमध्ये असेल, अनेक ठिकाणी ठाणेमध्ये असेल, दादरमध्ये अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकाम ठप्पा टाकून लोकांची फसवणूक झाल्यामुळं ते पाडले गेलेत, हे लक्षात घ्या. त्यामुळं सगळ्यांनी विनंती आहे, माझा व्हॉट्सअप नंबर घ्या. जर कुणाला कुठे डेव्हलप कुणाला वाटत असेल की जागा खरेदी आपल्याला आम्हाला कुठं जसं जागा गुंठाभर गरज आहे आम्हाला घेणे, भाडं देऊ शकत नाही, तर असे वीस तीस लोक आपण एकत्र येऊ, प्रत्येक वीस वीस तीस तीस लोकांचा ग्रुप तयार करू आणि कुठं कोण जर विकणार असेल तर त्याची जागा आपल्याला घेऊन शासकीय नियमानुसार कशी डेव्हलप करता येईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करू. त्यासाठी बँकची काय मदत घेता येते का, किंवा अजून काय डेव्हलपिंग करण्यासाठी सोसायटी ऍक्ट सगळे सगळे अभ्यास व्यवस्थित करून आपण ते करूया. वीस वीस तीस तीस लोक एकत्र आपण ते करू. पण असे जे एजंट लोक आहेत त्यांच्या मार्फत आपल्याला नातेपुते शहरात लुबडायचं नाही. एकतर व्याजांतरीनच नातेपुते शहराचा पूर्ण विकास संपवला, बाहेरून बायपास गेला, नातेपुतेमध्ये कुठलाच व्यवसाय चालत नाही, सगळं धंदे बंद पडलेत, व्याजांतरीचा फटका, बायपासचा फटका, कुठलाही व्यवसाय नाही, कुठल्या कंपनी नाहीत, आणि त्याची खरेदी विक्रीत फसवणूक झाली. किती किती फसायचं लोकांनी. अनेक बँका झाल्यात नातेपुते शहरात, पतसंस्था ठिकाणी प्रत्येकजण व्याजाने पैसे काढतंय, दुकानदार टाकतंय, चालतंय का नाही, परत त्याची अडचण तयार होती. व्यवसाय कसा करणार, व्यवसाय नाही तर लोन घेऊन काय करणार आहे? या बाकी बारीक बारीक गोष्टी आहेत त्या. त्यामुळे ठराविक गरीब लोक आहेत ती फसणार आहेत, त्या लोकांनी पुढे या, घाबरू नका. ज्यांना खरंच जागेची गरज असेल तर वीस तीस लोकांचा आपण प्लॉटिंग कुठे तर मिळते का बघू. आणि शासकीय नियमानुसार नगरपंचायत असेल, महसूल विभाग असेल, यांच्या शासकीय नियमानुसार व्यवस्थित उद्या कोर्टात कुणी चॅलेंज नाही झालं पाहिजे अशा पद्धतीचं आपल्याला खरेदी विक्री कमी दरामध्ये कशी मिळेल शासकीय नियमाच्या, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल, हे लक्षात घ्या. एजंटमुळे काय होतंय किंवा या डेव्हलपर्समुळे काय होतंय, लोकांची फसवणूक होती, पैसे कमवून ते मोकळे होतात, हे लक्षात घ्या. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी व्हॉट्सअप आहे, कॉल करू शकता. तर माझं सगळ्यांना विनंती आहे पुन्हा एकदा, कुठलीही जागा येणे असो, साधी असो, कसली असो, खरेदी करताना ती खरेदी करणं योग्य आहे का, ती खरेदी करण्यास पात्र जमीन आहे का, याची माहिती घ्या. तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट तुम्हाला सापडत नसतील, माझ्याकडे या, त्या जागेचा तुम्हाला सगळा बायोडाटा देतो काढून. काय ना तुम्हाला कमिशन नाही काय नाही, तुम्हाला सगळी माहिती प्रोव्हाइड करतो व्यवस्थितरित्या, मग ठरवू ती जागा तुम्हाला घ्यायची आहे का नाही, हे लक्षात घ्या. नातेपुते नगरपंचायतच्या हद्दीमध्ये असणारा कुठलाही जनता असू द्या, सामाजिक कार्यामध्ये मी कुणालाही फसवू देणार नाही, हे लक्षात घ्या. कुणी किती मोठा असू द्या, कायद्यापेक्षा कुणी मोठा नाही.
त्यामुळे कुणी लोकांना फसवत असेल, कायद्याचा भंग करत असेल, शासकीय नियमाचा, तर त्यांना ती अडचण तयार होणार आहे, लक्षात घ्या. ओके, तर तुम्हाला मी आवाहन केले, तुम्ही तज्ज्ञ आहात, सुज्ञ आहात, फसू नका ही तुम्हाला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.